आम्ही सांगतोय दीड लाख रुपये, सव्वा पर्यंत मागते, एक पंचवीस पर्यंत.
मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे, पाहताय, टॉप क्वालिटीची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर आबांना कॉन्टॅक्ट करू शकता.
दोन दात बच्चे आहे. अंतर बघा ना सडक.
तुमची
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार यावर बसल्या कमी होईल.
होईल ना.
फायनल काय म्हणताय?
तुम्ही बोलल्याशिवाय काय करणार आहे?
हा,
तुम्ही बोलल्याशिवाय काय करणार आहे?
मित्रांनो, तुम्हाला जर वळू खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांचा आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा.
माझा त्र्याहत्तर पन्नास एक्केचाळीस सदुसष्ट झिरो दोन.
हा, गाव कोणतं?
सोपा.
मित्रांनो, आज काष्टी बाजारात देशी गाय खूप कमी प्रमाणात आलेले आहेत. आता मित्रांनो, साहिवाल गाय आहेत आणि देशी गाय खूप कमी प्रमाणात बाजारात आलेले आहेत आज. काय सांगितलं मामा?
आता मालक बघ आपण.
काय सांगितली किंमत? पंचवीस हजार. यावर बसल्या कमी होईल. किती होईल? खाली काय आहे? बरं आहे का? फोन नंबर सांगता येईल का? सांगा.
नऊ झिरो पाच झिरो नऊ एकावन्न एकावन्न.
काय सांगितलं याचं? कालोड आहे का? गोर आहे?
गोरा गोरा.
गोर आहे. काय सांगितलं?
त्याचं पंधरा हजार.
आणि गायचं?
गायचं तीस.
तीस हजार. फायनल काय होईल?
पंचवीस पर्यंत.
फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस ऐंशी बावीस झिरो सहा.
काय सांगितलं कालवडीचं?
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये. या वारात बसल्यावर कमी होईल?
होईल की.
किती होईल?
देऊ कमी जास्त करून.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर येतो, नंबर सांगा.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सात त्रेपन्न शहाऐंशी.
कितीला दिली?
गाय होय.
हम्म?
साडेबारा.
साडेबारा दिली. पाहता मित्रांनो, अशी शेतकऱ्यांनी गाय विक्री केली साडेबारा हजार.
इथे पंचावन्न हजार सांगायला.
पंचावन्न हजार सांगितले का?
हा.
फायनल काय होईल?
एक्कावन्न ला द्यायची फायनल.
एक्कावन्न द्यायची. फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव वीस सहासष्ट पंचेचाळीस सत्तर.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा. टॉप क्वालिटीची गाई आहे यांच्याकडे उपलब्ध. फायनल काय होईल?
एक्कावन्न हजाराच्या आत नाही द्यायची.
एकावन्न हजाराच्या आत द्यायची नाही. किती दिवस बाकी आहेत?
बावीस दिवस, बावीस.
बावीस दिवस बाकी. हात घालून दाखवा बरं.
सगळे एकदम शांत ती.
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर मामांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. गाव कोणतं मामा?
कोर्टी.
कोर्टी. मित्रांनो, खरेदी करायचं असेल डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत आहे याची?
याची किंमत सांग सांगा एक लाख रुपये सांगितले.
एक लाख रुपये. किती दिवस बाकी आहेत?
तिला पंधरा दिवस घेणार.
हिच
नाही, ही एकच आहे, ती दुसरी आहे.
एकच आहे का?
आपल्या शेतकऱ्याची आहे.
शेतकरी आहेत ना? फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस चौदा नव्वद शेहेचाळीस.
मित्र, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली?
त्याची पंचेचाळीस.
पंचेचाळीस. यावर असल्यावर कमी होईल.
हा, तपासून.
किती महिन्याची आहे?
तीन साडेतीन.
साडेतीन महिन्याची गाभण आहे. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणसाठ एकोणचाळीस एकोणचाळीस.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली?
चाळीस.
चाळीस हजार दिलं सर. फायनल काय होईल? फायनल काय होईल? किती महिन्याची गाभण आहे?
हा, गाभण नाही.
गाभण नाही?
नाही.
फायनल काय किंमत होईल? तुम्हाला खरेदी करायची असेल तर शेतकरी चाळीस हजार रुपये किंमत सांगतात आणि गिर गायची कालवड आहे.
साडे तेहतीस ला.
साडे तेहतीस ला दिली का?
साडेपाच महिन्याची.
साडेपाच महिन्याची गाभण. लय स्वस्त दिली मामा.
मग आता काय बाजारच उन्हाळा आहे.
त्यांचं साठ हजार सांगा मामा.
जोडीचं ना?
हा.
शेतकरीत ना तुम्ही?
हो, शेतकरी.
गाभण किती महिन्याचे आहेत?
ही तीन महिन्याची, ही खाटी आहे.
हा, ठीक आहे.
हा.
फोन नंबर सांगा.
एक्क्याऐंशी ऐंशी ब्याऐंशी झिरो आठ सदोतीस.
हा. तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? ऐंशी हजार. मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई ऐंशी हजार किंमत सांगतात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास सतरा त्रेचाळीस एक्क्याण्णव.
हा. किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस.
काय किंमत सांगितली?
हा, पस्तीस हजार.
पस्तीस हजार. किती महिन्याची गाभण आहे?
पाच महिन्याची. पाच महिन्याची.
पाच महिन्याची गाभण. व्यवहारात असल्यावर कमी होईल.
हा, होईल ना, हजार पाचशे आड्याला पडेल.
फोन नंबर सांगा.
एक्क्याऐंशी ऐंशी शहाण्णव सदतीस चव्वेचाळीस.
हा. गाव कोणतं?
शिंदेवाडी.
जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दूध किती आहे खाली?
दूध आता तिला दोन दोन लिटर.
काय किंमत सांगितली?
पन्नास हजार.
जवळ आलेली का?
पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस टाइम आहे का? फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बावीस अठ्ठावन्न छत्तीस.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली?
पंधरा हजार.
पंधरा हजार. दूध किती आहे खाली?
दूध सहा लिटर.
पाहताय मित्रांनो, पंधरा हजारात सुद्धा बाजारात गाई विक्रीसाठी येतात. कितीपर्यंत मागितली लोकांनी?
दहा अकरा, दहा अकरा.
दहा अकरा पर्यंत मागितली. दूध किती म्हणले खाली?
सहा लिटर.
सहा लिटर दोन टायमाचं मिळून. गाभण नाही ना?
नाही.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मामा, काय सांगितलं गायांचं?
गायांचं ऐंशी हजार.
जोडीचं चाळीस चाळीस हजाराला.
ती साडेतीन महिन्याची, तीन महिन्याची.
दूध किती आहे सध्या खाली?
पाच पाच लिटर आहे.
पाच पाच लिटर आहे. फायनल काय होईल?
देऊ चाळीस.
चाळीस ने ऐंशी हजार रुपये जोड.
हा.
पस्तीस नी होईन जोडी.
बर.
पस्तीस पस्तीस नी.
हा, देऊ की दलाल एखादा चांगला मिळाला तर.
फोन नंबर सांगा. दलाली नाही, फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस
हा, त्याचा नंबर सांगा.
सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चौतीस नऊशे एक्क्याण्णव.
हा. हा. मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि या गाई खरेदी करा. शेतकरी आहेत ना मामा?
शेतकरी शेतकरी
मग काय.
गाव कोणतं?
शंपुरा.
करायची या.
काय सांगितलं?
तीस हजार.
मित्रांनो पाहताय, शेतकऱ्यांनी खूप कमी रेट लावलाय. आपणास अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर वीस पंचवीस हजारात गाय उपलब्ध आहे. दूध किती आहे मामा?
दुधीला आठ लिटर आहे, तिला बी आठ लिटर आहे.
आठ आठ लिटर दोन टायमाचे मिळून.
हा हा, चार चार गाभण, चार महिन्याची, एक पाच महिन्याची.
गाभण? पाहताय मित्रांनो, गाभण गाय तुम्हाला फक्त वीस पंचवीस हजारात उपलब्ध आहेत. नंबर सांगा मामा.
नंबर असा सांगता येणार नाही की.
लिहून लिहिलेला असला तरी टाकतो आपण.
हा.
हा, ओपन करा. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर कोणता नंबर आहे मामा? काय सांगितलं?
तिथं वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये. दूध किती आहे?
पाच लिटर.
हा, पाच लिटर दोन टायमाचे मिळून.
पाच लिटर.
फोन नंबर सांगा.
नव्वद अठरा शहाऐंशी बावीस अठ्ठावन्न.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. शेतकरी. काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
पंच्याण्णव हजार पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. मित्रांनो, शेतकऱ्यांची गाय आहे, खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो अकरा झिरो पंच्याऐंशी.
मित्रांनो, शेतकऱ्यांच्या गायी आहेत, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर शनिवार बाजार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या गावात या अशा पद्धतीच्या गायी उपलब्ध आहेत शेतकऱ्यांच्या. तुम्हाला खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत सध्या. बाजारचा वार शनिवारचा. काय सांगितलं?
कोणचे जवळ?
हा, एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार.
दुधाची काय गॅरंटी?
शेतकरी म्हणून बावीस पंचवीस मिळाली.
पंचवीस लिटरची गॅरंटी देत आहे.
हा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याऐंशी ब्याण्णव सत्याहत्तर.
हम्म. पंचवीस लिटरची गॅरंटी देत आहे.
हा.
काय होईल फायनल?
पंच्याण्णव ला मागच्या दोन.
पंच्याण्णव ला मागतात का? म्हणजे नव्वद पर्यंत होईल यावर? पंच्याण्णवच घ्यायचं.
पंच्याण्णव मागे त्यात काय खाली देऊ.
तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. काय सांगितलं तिचं?
ते सांगाय नव्वद हजार.
नव्वद हजार.
हा.
पंच्याहत्तर पर्यंत होईल यावर.
ऐंशीला मागच्या त्याला.
ऐंशी ला मागतात का? मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि अशा स्वरूपाच्या गाई खरेदी करा. काय किंमत सांगितली?
सांगा.
वीस हजार रुपये सांगितले.
वीस हजार. किती दिवस बाकी आहेत?
हा, दुधावर
दूध किती आहे? दूध किती आहे?
पंधरा लिटर.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊशे दहा ब्याऐंशी बावीस.
हम्म. फायनल काय होईल?
फायनल होईल अठरा हजार रुपये.
अठरा हजार. मित्रांनो, पंजाब परिसरातील कालवड आहे आणि या पंजाबच्या गायी आहेत. काष्टी बाजारात सुद्धा प्रथमच पंजाबच्या गायी आलेल्या आहेत.
या होय.
हा, आपणास अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहे. क्या रेट बोले उसका?
बयालीस हजार.
बयालीस हजार. पाहताय मित्रांनो, बेचाळीस हजार रुपये सांगतात हे मालक. आणि कहाँ से आए आप?
बहुत बछिया क्वालिटी की है. पंजाब से, पंजाब से.
पंजाब से.
हाँ जी.
क्या होगा फाइनल उसका?
हजार हजार खान कम दे दो, देखो जी. लो जी.
तिथे जाऊन देते मोठ्या काय.
हमें तो बहुत छोटे दिख रहे हो.
छोटी नहीं बछिया भी बहुत क्वालिटी बछिया में बहुत है.
हाँ,
बछिया में क्वालिटी बहुत है जी.
क्वालिटी है.
हाँ जी, हाँ जी. उदा दांत दांत है, दांत
मित्रांनो, पाहता हे आपल्याकडील गायी ह्या पातळ कातडीच्या असतात आणि यांच्या गायी जरा जाड कातडीच्या असतात. आपणास पंजाबची गाय ओळखायची असेल तर अशा पद्धतीची असते.
दांत है, दांत है.
पाहताय. क्या होगा फाइनल?
हाँ जी, चालीस की ले जाओ.
फाइनल बोलिए. चालीस बहुत ज्यादा होता है.
हाँ जी,
बीस हजार होगा, बीस हजार, बाईस हजार.
नहीं होगा जी, नहीं होगा.
हम भी रेट बढ़ाते ना.
चलो ठीक है, बात आपका बात ठीक है आपका, मानते हैं, ठीक है.
हाँ, कितने गाय है आज?
हाँ जी, हमारे पास पंद्रह चौदह पंद्रह है.
गाय कितनी है पूरी? पंद्रह सोलह.
हाँ, गाबन भी है, जनी भी हो, ये सब है.
गाभन वाले है? दिखाओ. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊ पंजाबच्या गाय आपल्या परिसरात काय रेटने विकली जाते आणि आपल्या गायीमध्ये आणि त्या गायीमध्ये काय फरक असतो, आज तुम्ही जाणून घेऊ शकता.
हाँ जी, लो जी, दो देने क्यों नहीं भैया, देने के लिए ले रहे हैं और क्या कर रहे हैं. देखो ये लो जी, ये मांडी पे ये गाबन गाबन
क्या है वो गाभन है क्या? कितने महीने की है?
ये दो हफ्ता लेगी, दो हफ्ता.
दो हफ्ते का टाइम है.
हाँ, दो हफ्ते का टाइम है.
क्या बोले इसका?
इसका पचासी को गाहक लगे मरछेरे को को मन्नू को यही मर जाएगा.
मित्रांनो, हे पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगतात. आपण यांच्याकडून अजून किंमत कमी करायचा प्रयत्न करू. पैंसठ होगा?
हाँ जी, नहीं होगा जी,
पैंसठ कितना होगा फिर?
अस्सी का हो जाएगा जी.
अस्सी का आपका अंदाजा है
हाँ जी, हजार दो हजार का.
पाजी?
हाँ जी,
फाइनल बोल दो, कितना होगा?
दो आपके लिए पचहत्तर का.
पचहत्तर हजार फाइनल होगा, यानी दस हजार कम करके दिए.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले होते, पंच्याहत्तर हजार फायनल म्हणतात. आणि पाहताय, आपल्यापेक्षा खूप कमी उंचीची गाय असते आणि आपल्याकडील गाई ही उंचीला जास्त असते. पहा, यांनी गाई ही कमी उंचीची गाई आहे, पण पंच्याहत्तर किंमत सांगतात. आपणास अशा गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात त्यांनी खूप प्रमाणात आणल्यात. बडीवाले दिखाव. पाहता मित्रांनो, हे पंजाबच्या गाई आहेत सर्वचे सर्व.
लो जी, ये जनी हुई बछड़ी.
जनी हुई.
हाँ जी,
क्या है इसके नीचे? नीचे क्या है इसके?
बछड़ी बछड़ी
बछड़ी. दूध का क्या है?
अभी तो पंद्रह से ऊपर ही है,
पंद्रह से ऊपर. क्या होगा फाइनल?
एक पांच है.
एक लाख पांच हजार.
हाँ जी,
इतना रेट नहीं आएगा हमारे बाजार में.
हम बेच रहे हैं, आए बाजार बेच रहे हैं जी, हर बाजार बेच रहे हैं आपके,
कितना होगा फाइनल? कितना होगा?
बराबर का हो जाएगा, बराबर का
हाँ, सत्तर हजार हो जाएगा?
नहीं होगा जी,
हाँ, ज्यादा होता है, वो भी ज्यादा होता है हमारे यहाँ.
चलो कोई बात नहीं जी,
हाँ, फाइनल कितना होगा?
पचानवे का हो जाएगा.
पचानवे, यानी कि अस्सी हजार तक आपका बजेट है.
हाँ पचानवे.
मित्रांनो, तुम्हाला या अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर यांचे रेट अशा प्रकारचे आहेत.
ओ ले किनारे से ले,
खरेदीसाठी तुम्ही काष्टी बाजारात येऊ शकता आणि यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. पाहताय, या या गायींना केसाचं प्रमाण जास्त असतं आपल्या गायीपेक्षा आणि कातडी जाड असते यांची.
हाँ
पाहताय, आपल्याकडे जशी नरम कातडीची गाई असते आणि यांच्याकडील गायीची कातडी थोडीशी जाड असते. जाणून घ्या कशा प्रकारच्या गायी असतात.
जनगी.
नवनाथ शेठ, हे काय चाललंय?
हो, हे शेंगा चाललेत ना.
किती घेता एका शिंगाला?
एक गायला दोनशे रुपये.
एक गायला दोनशे रुपये. तुम्ही वाळकी पार धुवून खाल्ले राव.
मग आता काय करता, बनावंच लागतात ना गाय राव.
हा मित्रांनो, हे वाळकीतले जेवढे गिर गाय आहेत सर्व गिर गायचं काम यांच्याकडे असतं आणि आठवड्याला जवळजवळ हे माणूस. आणि आपणास सुद्धा अशा पद्धतीचे शिंग करायचे असतील, नख करायचे असतील तर यांना कॉन्टॅक्ट करा.
बघा आता राहिले इकडे या.
मित्रांनो, या अशा पद्धतीचे गायचे शिंग बनवले त्यांनी. तुम्हाला या अशा पद्धतीचे शिंग करायचे असतील त्यांचा नंबर देतो, नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर एकोणीस बेचाळीस चौऱ्याहत्तर.
मालक, केवढ्याला द्यायची गाय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. किती महिन्याची गाभण आहे? वेलेली आहे. दुधाचं काय राहील?
पाच दिवस दहा लिटर.
फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन एकावन्न त्रेपन्न तेवीस.
फायनल काय होईल?
साठ पर्यंत.
साठ पर्यंत. मित्रांनो, तुम्हाला अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
व्हायरल.
मालक, काय सांगितलं?
हिचे का?
हा,
हिचे साठ हजार.
साठ हजार. किती महिन्याची गाभण आहे?
यायला यायला पंधरा दिवस.
व्यायला आहे का? दाताला कशी आहे?
दाताला सहा हजार.
दुधाची काय गॅरंटी?
चौदा चौदा वेळेला.
चौदा लिटरची गॅरंटी देते आता.
हो हो चौदा लिटर.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि ती गाई खरेदी करा. हिचं काय साहेब?
हिचे पंचावन्न हजार चार महिने.
व्यवहारात बसल्या कमी होईल.
होईल ना.
किती महिन्याची गाभण आहे?
चार महिने.
चार महिन्याची गाभण. दूध किती आहे सध्या?
दहा लिटर दूध, दहा लिटर दूध आहे आता.
दहा लिटर दूध आहे.
हो.
चारही सडाची गॅरंटी देत आहे ना?
हो. हिचे सांगायला सत्तर हजार आहे.
सत्तर हजार. फायनल काय होईल?
फायनल करू पासष्ट.
हा, फायनल पासष्ट आहे.
पासष्ट.
दूध किती आहे?
यायलाय.
नाही, गॅरंटी किती राहील?
चौदा पंधरा.
चौदा पंधरा लिटर.
इकडे.
जर तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. या गाईचे रेट तुम्हाला सांगितलेले आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
ती चार दात यायला.
हा, तिचं काय आहे यालेलीचं पलीकडलीचं?
पलीकडली ती चार दात पहिलं रुई आहे.
काय होईल तिचं?
तिचे ऐंशी हजार सांग.
ऐंशी हजार. या वरात बसल्या
माग पुढं.
पहिल्या रुये ना?
हो, पाहिलं चार दात.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. या वरात बसल्यावर कमी होईल. सांगितले मालक
साठ हजार रुपये.
साठ हजार. फायनल काय होईल?
हा, फायनल पंचावन्न हजार.
फायनल काय होईल? पंचावन्न हजार. फिरून दाखव. तर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची आहे. दूधच काय राहील दादा?
दहा लिटर बोले.
दहा लिटर बोलीत. फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो दोन चौतीस चौतीस.
हा, जर तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. जातील कोणती आहे?
साहिवाल.
जर तुम्हाला गाय खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.
हा बोला ना.
काय सांगितलं दुधाचं?
की पहिलं रुई दोन दात बच्चे आहे हो साहेब.
पहिला रे का?
हा, अजून येतच नाही झालेले. म्हणजे चौदा तारीख आहे, चौदा.
चौदा तारीख आहे. दाताला कशी आहे?
शेतकऱ्यांनी दाताला दोन दात आहे.
दोन दात. काय होईल फायनल?
फायनल सांगा ना.
जे काही खरेदी करायचं असेल तर आबांना कॉन्टॅक्ट करू शकता.
दोन दात बच्चे आहे. अंतर बघा ना सडात किती आहे तिच्या.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. आज किती आहे आबा?
आज टोटल नऊ गाय होत्या, दोन गाय घरी विकल्या तर सात गाय मार्केटला आल्या, त्याच्यापैकी दोन विकले तर पाच गाय राहिले.
बा
इकडे वळव वळव असेच इकडं.
त्यांचं काय होईल आबा त्या गायांचं?
कोण त्यांचं हे जोडा का?
हा,
हे दोन पंचावन्न ला मागतात बरं का. दोन पन दोन पन्नास दोन पंचावन्न ला मागतात. सव्वा सव्वा लाख, दीड दीड लाख रुपयाच्या गाय आहेत, पण ते सव्वा सव्वा लाख बाजारगार असल्यामुळं.
सव्वा सव्वा लाखाला. पाहता मित्रांनो, असे टॉप क्वालिटीचे काही खरेदी करायचं असेल तुम्हाला तर काळ्या आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता तुम्ही आणि अशा पद्धतीचे काही खरेदी करू शकता.
अरे दिले हा वर दर हे तिन्ही बी धर.
यांचं दुधाचं काय राहील आबा?
हे दुसरे दुसरे वेताचे गाय आहेत बरं का हो ह्या.
हा,
हे ही पंचवीस लिटर पिळलेली, बारा बारा लिटर पिळलेली, फुल गॅरंटी देणार बा अकरा बाराची.
पंचवीस लिटरची फुल गॅरंटी देत आहे. हा, आणि मधल्या गायची
मधली गाई अं, वीस प्लसची, हा वीसच्या पुढे देईल ती, अजून कच्ची आहे ती.
वीसच्या पुढे दे, वीसची गॅरंटी देत आहे.
हा देणार वीसची गॅरंटी देणार हिची पण काय नाही.
दोन्ही गाय चाळीस प्लस चलतील.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर आबांच्या कॉन्टॅक्ट मध्ये जाऊन तुम्ही या गाई खरेदी करू शकता.
थोडं पुढे बोल.
आता गाईसाठी आबांनी मंडप बांधलेला आहे खास. तिचं काय होईल आबा पांढऱ्या गाईचं?
हा पांढरीच हिच का?
हा
तोंडा हान, तोंडा हान तिच्या पांढरीच सोडून जातो पहिला रोज. बघा ही बी चांगली कालवड आहे, पहिला रोज डोक्या एवढी कालवड आहे.
काय होईल आबा हिचं?
हिच एक पस्तीस पर्यंत मागतात, आम्ही एक लाख पन्नास हजार म्हणतोय, एक लाख पन्नास एक्कावन्न म्हणतोय तिचे.
एक पस्तीस पर्यंत मागत्यात,
हा एक पस्तीस पर्यंत मागणी झाली, व्यापारी मागतात बारामतीचे.
चाळीस एक चाळीस पर्यंत देताल.
देऊ कमी जास्त करून देऊ.
तर तुम्हाला अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल
लांबी रुंदी बघा तिची किती आहे ती.
तुम्ही आबांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि गाई खरेदी करू शकता. दुधाचं काय होईल आबा हिचं?
दुधाचं ही वीस लिटर देणार दूध, दहा दहा लिटर टायमिंगला फुल गॅरंटी देणार.
वीसची फुल गॅरंटी देणार,
पहिला रू बच्चे आहे, पण ही दहा लिटर टायमाला दूध काढणार ती एका टायमाला.
एका टायमाला दहा लिटर.
वेल्यानंतर पंधरा दिवसांनी दुधावर येईल.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाच्या गाई आहेत. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलाय.
मधली मधली हा मधली माग sir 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 माग सर सर गाय माग सगळ्या गाय आल्या.
आबा हिचं काय होईल मधलीच?
हिच का ही एक पंधराला मागतात बघा.
हा एक पंधराला मागत्यात.
हा
फायनल काय होईल?
फायनल काय हजार दोन हजार इकडे तिकडे होईल. तिच्या जोडीच्या दिले एक पंधराचे भावान दोन, एक पाचशेने घेतली, एक शेतकऱ्याने घेतली, वेलेली घेतली एक पंधराला.
घेतली का?
हा
मित्रांनो तुम्हाला खरेदी करायची असेल तर आबांचा नंबर स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीचे काही खरेदी करू. आबा काय होईल फायनल म्हणले हिचं?
ही ना एक पंधराला मागतात, एक वीस म्हणतो हिचे.
एक अठरा पर्यंत होईल यावर.
होईन होईन कमी जास्त करून तुम्ही म्हणले तर देऊन टाकू, काय अडचण नाही.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या काही खरेदी करायच्या असतील तर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
पहिल्यावर बच्चे आहे, दोन दात चार दात बच्चे आहे. इकडून घ्या इकडून.
जर तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर आता लाईव्ह व्यवहार चाललाय. पाचपुते पाटील यांनी गिऱ्हाईक आणले आबांकडे.
लाईव्ह लाईव्ह चालतंय. कोणती शिंगडीच चाललंय, शिंगडीच साहेब.
आबा कोणच्या गाईचं? शिंगडीचं चाललंय का? पहिल्या रोच.
हा पहिला रोज चांगली गाय होती, नंबर एक, दोन दात बच्चे आहे तो.
हा काय होते?
झालंय ते आता तुम्हाला तर म्हणलं दीड लाख सांगतो आम्ही, सव्वा लाखाला मागते.
उघड होईल का?
त्यांचं काय असेल ते आमचं आतून बोलतो, नंतर तुम्हाला सांगतो उघड करून. हा आहे का नाही हो?
तुम्ही आतमध्ये बोललं तरी आम्हाला कळायला लागले आता.
कळतंय, समजतंय ना आता इथं समोर कॅमेराच आहे म्हणलं समजणार आहे ते. हा म्हणू द्या, ते बरं म्हणू द्या.
मग कुठं
नाही नाही ती नाही द्यायची. ती एक चाळीसच्या आत नाही द्यायची तिला.
बर, कुठं?
दीड जाऊ दे मग, दीड नाही देत आम्हाला कुणी, पण दोन दात बच्चे आहे ती हो. खाली माप चार बाजूला चार आहे तिची. हे बघितलं कसं आहे? राव राव राव, त्याच्या हातातले गाय आहेत.
विचारू का?
अरे कंटाळे दे.
ए, सिंगल करण्यात मजा नाही.
दे मग ते माझं काय ना, आम्हाला हजार दोन हजार खर्चाचे मागतोय आम्ही, तुम्हाला जास्त नाही मागत. हा मग द्या, ते जाऊ द्या. आमचं दीड लाख आणि एक पंचेचाळीस आणि चाळीस आणि ते जाऊ द्या. बच्चा आहे देव. अरे अजून बी दीड आहे देव. काय नाही घ्यावं.
मित्रांनो, या समोरच्या गाईचा व्यवहार चालू आहे.
आता घेतली तर वहीन जाऊ दे. महाराष्ट्रात अख्ख्या तुमचं ते सगळं व्यवहार दिसत लाईव्ह चालू आहे आता लाईव्ह. आहे समोरच आहे आमच्या त्या गड्याला द्यायच्या दोन गाया. कुठे फिर.